अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्व भक्तांचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये 21 जुलै गुरुपौर्णिमा, तर ही गुरुपौर्णिमा आपल्याला कशी साजरी करायची आहे ज्यामुळे स्वामी समर्थ माऊलींचा आपल्याला आशीर्वाद मिळेल, आपल्या घरात भरभराट येईल आणि घरातील वातावरण प्रसन्न राहील. तर यासाठी आपण काय करायचे आहे आपण या व्हिडिओमध्ये नक्की जाणून घेऊ. तसेच गुरुपौर्णिमा हा सण आपल्याला नेमका कसा साजरा करायचा आहे पूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. श्री दत्तात्रेयांना दत्तगुरु असे म्हणतात. दत्त महाराज हे विश्वाचे गुरु मानले गेले आहेत. तर आपल्याला या गुरुपौर्णिमेला दत्ताची पूजा करायची आहे, सोबतच स्वामी समर्थांची पूजा करायची आहे. स्वतः दत्तगुरूंनी 24 गुरु केले होते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण दत्त महाराजांसोबत श्री स्वामी समर्थ आपले गुरु, आपले माऊली, आपले आई वडील यांची आपल्याला पूजा करायची आहे. आता ही पूजा कशी करायची आता आपण पुढे जाणून घेऊया. गुरुपौर्णिमेच्या दिवशी सर्वात प्रथम महत्त्वाचं म्हणजे आपल्याला उपवास करायचा आहे. या उपवासाला आपल्याला फराळमध्ये साबुदाण्याची खिचडी, केळी, फलाहार, ताक, ज्यूस हे आपल्याला घेता येते. जे कोणी पेशंट असेल किंवा ज्यांना औषधी वगैरे सुरू असेल त्यांनी नाही केला तरी चालेल. स्वामींना, आपल्या माऊलींना ते सांगून आपण उपवास नाही केला तरी चालेल. फक्त आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी एक लक्षात ठेवायचं आहे, ज्यावेळेस आपण उपवास करतो दिवसभर आणि हा उपवास आपल्याला संध्याकाळी स्वामी समर्थ माऊली दत्तगुरूंना यांना नैवेद्य देऊन आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. तर काय करायचं आहे, कांदा लसूण विरहित आपल्याला स्वयंपाक करायचा आहे, भोजन बनवायचं आहे ज्यामध्ये कांदा लसूण नसणार आहे, म्हणजे सात्विक भोजन आपल्याला बनवायचं आहे. तर नंतरची गोष्ट म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, या दिवशी आपल्याला दत्त मंदिरात जायचं आहे आणि दत्त महाराजांना आवडत्या गोष्टी त्यांना अर्पण करायच्या आहेत, जसे की पिवळे फूल, पिवळे पेढे, पिवळी केळी. तर आपल्याला हे कसे द्यायचे आहे, किती नंबर, किती प्रमाणात द्यायचं आहे, तर 5 आपल्याला देताना पिवळे फूल द्यायचे आहे, 5 पिवळे पेढे द्यायचे आहे आणि 4 पिवळी केळी न्यायची आहे त्यांच्यासाठी, आणि नारळ न्यायचा आहे आणि नारळ एकच न्यायचं. आणि त्यानंतर न्यायचं म्हणजे पिवळी मूग डाळ न्यायची आहे. तर मूग डाळीचं प्रमाण आहे पाव किलो. हे दत्तचरणी आपल्याला ठेवून मनोभावे नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला मंत्र म्हणायचा आहे, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, असा आपल्याला मंत्र हा 11 वेळा किंवा 108 वेळा जसा होईल आपल्याकडून शक्य तसा म्हणायचा आहे आणि दत्तगुरूंना आपल्याला वंदन करायचं आहे.
त्यानंतर आपण नित्य जात असलेल्या स्वामींच्या मठात किंवा मंदिरात त्यांच्या दर्शनाला जायचं आहे आणि जाताना स्वामी समर्थ माऊलींना आवडणाऱ्या सर्व वस्तू आपल्याला घेऊन जायच्या आहे. जसे की केशरी झेंडूची भगवी फुले आपल्याला न्यायची आहे, बेसनाचे लाडू, उदबत्त्या, अष्टगंध आणि तुपाचा दिवा घेऊन जायचा आहे. तुपाचा दीप तिथे लावायचा आहे. स्वामींना सर्व वस्तू आपल्याला मनोभावे अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला मंत्र म्हणायचा आहे, श्री गुरुदेव दत्त ओम श्री स्वामी समर्थ. हा मंत्र आपल्याला 11 वेळा किंवा 108 वेळा म्हणायचा आहे. आता भक्तांनो, जर आपला आता इतकं बिझी शेड्यूल असतं की आपण आज जॉब करतो, आपल्याला वेळ मिळत नाही, वेळात वेळ काढून आपल्याला दत्त मंदिरात जाणे किंवा स्वामी समर्थ मठात केंद्रात जाणे एवढं जर आपल्याकडून शक्य समजा नाहीच झालं, होत असेल तर फारच छान, आणि समजा नाहीच झालं तर आपण एक करू शकतो, आपल्या घरी दत्त महाराजांची प्रतिमा असते, स्वामी समर्थ माऊलींची प्रतिमा असते, त्यांच्या समोर जरी आपण आपल्या घरच्या देवघरामध्ये केलं, आपल्या घरातील मंदिरात जरी आपली ही पूर्ण पूजा केली तरी पण चालते. आपल्या जवळ जर वेळ नसेल, आपल्या जवळ आता बिझी राहते, मुलांचं शिक्षण आहे सर्वांचं, यामधून आपल्याला वेळ काढणं शक्य होत नाही, तर आपण असा सुद्धा पर्याय आपण निवडू शकतो. आपण घरातल्या घरात आपण ही साध्या पद्धतीने करू शकतो. त्यानंतर आपल्याला करायचं आहे पादुका पूजन. स्वामींच्या मठात किंवा दत्त मंदिरात असलेल्या पादुकांची आपल्याला धूप, दीप, अगरबत्ती, पुष्प, खडीसाखर असे ठेवून आपल्याला त्यांची पूजा करायची आहे. स्वामींची आपल्याला जितकी जास्त होईल तितकी सेवा करायची आहे. मठामध्ये, केंद्रामध्ये, मंदिरात जशी आपल्याकडून होईल, शक्य होईल तशी आपल्याला तिथे सेवा करायची आहे. तर आपल्याला गुरुपौर्णिमेला घरी करायची जी पूजा आहे, आता ही आपण केली मंदिरातली किंवा आपल्या मठातली पूजा झालेली आहे केंद्रातली, तर आपण आपल्या आपल्या घरी कशी ही पूजा करायची ती आता बघणार आहोत. तर आपल्या घरी दत्त स्वामी पादुका किंवा स्वामी समर्थ माऊलींची प्रतिमा असेल, मूर्ती असेल, दत्त महाराजांचा फोटो असेल, त्यांची आपल्याला मनोभावे पूजा करायची आहे. सुंठ आणि खडी साखरेचा प्रसाद द्यायचा आहे. गुरुपौर्णिमा ही आषाढ महिन्यात येते, त्यामुळे आपल्याला पूजा काय करायची आहे, पुढे नैवेद्य काय द्यायचा आहे ते आता आपण जाणून घेऊया. सांगितल्याप्रमाणे आता स्वामींना दत्तात्रेयांना केळीच्या पानावर आपल्याला सात्विक नैवेद्य द्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला पुरणाचा नैवेद्य जरूर करायचा आहे. स्वामी माऊलींना पुरणपोळी खूप आवडते, त्यांना पुरणाचा नैवेद्य द्यायचा आहे, पुरणपोळी बनवायची आहे. त्यानंतर त्यांना आवडणारे म्हणजे शेवळ्याची खीर त्यांना आवडते, तर शेवळ्याची खीर करायची आहे. हा नैवेद्य आपल्याला स्वामी माऊलींना मनोभावे द्यायचा आहे.
वरण भात भाजी पोळी असं आपल्याला नैवेद्य ठेवायचा आहे. फक्त यामध्ये कांदा आणि लसूण याचा कुठेही उपयोग करायचा नाही आहे, हे आपल्याला यामध्ये कुठेच वापरायचं नाही आहे. असं आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला आपला उपवास सोडायचा आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला कुठलं ना कुठलं थोडं दान करायचं आहे, त्यामुळे आपल्या घरात भरभराट होईल, आपल्या घरात कधीच आपल्याला धनधान्याची कमतरता भासणार नाही. तर आपल्याला पाव किलो धान्य गरीब व्यक्तीस दान करायचं आहे. असे आपल्याला कुठलेही धान्य पाव किलो प्रमाणे असे आपण दान करायचं आहे त्या दिवशी. आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामी समर्थ मंदिर, केंद्र, मठ, दत्त मंदिर अशा मंदिरात फार मोठ्या प्रमाणे उत्सव असतात, कार्यक्रम असतात. तर अशा ठिकाणी आपल्याला आपल्या इच्छेप्रमाणे जे आपल्याकडून होत असेल, शक्य होत असेल तर आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपण अन्नदान करायला पाहिजे. त्यामुळे सुद्धा आपल्याला स्वामी समर्थ माऊलींची कृपा आपल्याला प्राप्त होईल. गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असे सुद्धा म्हणतात. स्वामी समर्थ हे एक मुख्य दत्तावतारी पुरुष होते व त्यांनी दत्तभक्तीचा प्रसार सर्वत्र करण्याचे महत्त्वाचे कार्य केले होते. दर महिन्याला येणाऱ्या पौर्णिमेला फार महत्त्व असते तसे आपल्याला माहीतच आहे. पण आषाढ पौर्णिमेला गुरुपौर्णिमा किंवा याला व्यास पौर्णिमा सुद्धा म्हणतात. महाभारत पुराणे लिहिलेल्या व्यास मुनींना वंदन करण्याचा, त्यांची पूजा करण्याचा हा महत्त्वाचा दिवस आहे. तसेच यावर्षी जो हा दिवस येऊन राहिला हा 21 जुलै 2024 या दिवशी साजरा करण्यात येत आहे. या दिवशी आपल्याला गुरूंचे पूजन करायचे आहे. वेद व्यासाच्या जन्मामुळे हा दिवस गुरुपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. या दिवशी व्यास जयंती सुद्धा साजरी केली जाते. आपल्या जीवनात गुरुचे स्थान हे सर्वात महत्त्वाचं स्थान समजलं जातं. एखाद्या मातीच्या गोळ्याला आकार द्यावा अशा पद्धतीने गुरु आपल्या विद्यार्थ्यांच्या जीवनाला आकार देण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे गुरूंचे आभार मानण्यासाठी म्हणून आपण गुरुपौर्णिमा साजरा करायची आहे. भगवान श्रीकृष्ण यांची चक्रवर्ती सेना कौरवांजवळ असूनही कौरवांना पराभव स्वीकारावा लागला. त्याच ठिकाणी स्वयं प्रभू श्रीकृष्ण यांच्या मार्गदर्शनाखाली पांडवांनी महाभारत जिंकले. हे शक्य झाले फक्त गुरुच्या मार्गदर्शनामुळे. तसेच साधक अर्जुन यांच्या नम्रपणा, गुरुवर असलेला विश्वास, गुरूंनी केलेल्या आदेशाचा पालन करण्याची सर्वस्व इच्छा यामुळे कोणताही गुरु हा कल्पवृक्षाप्रमाणे असतो. जीवनातील प्रत्येक घडामोडीवर स्व अनुभवावरून आलेल्या प्रत्येक गोष्टीचा मार्गदर्शन करतो. शिष्याचे खडतर जीवनाला उद्देश असेच योग्य त्या मार्गदर्शनाने घडविण्याचा प्रयत्न करणाऱ्या व्यक्तीला गुरु असे आपण म्हणतो.
तर भक्तांनो, अशी आपल्याला गुरुपौर्णिमा साजरी करायची आहे. जितकं जास्त आपल्याकडून थोडं होईल तेवढी आपल्याला स्वामी समर्थ मठात, केंद्रामध्ये, दत्त मंदिरात जसं होईल तसं शक्य होत असेल तर सेवा करायची आहे, दान करायचं आहे. तिथे जेवढे आपल्याकडून मदत होईल, करता येईल ते करायचं आहे. अन्नदान झालं तर अन्नदान करा, जे आपल्याला देता येईल तसं आपल्याला तिथे सेवा करायची आहे. आपल्याला स्वामी समर्थ माऊलींच्या सर्व आवडत्या गोष्टी, त्यांना जे जे प्रिय आहे ते सर्व आपल्याला त्या दिवशी त्यांना अर्पण करायचं आहे. अशी आपल्याला साधी सरळ सोपी सेवा करायची आहे, सरळ सोपी पूजा करायची आहे. फक्त ही पूजा करताना आपल्याला या दिवशी जितकं जास्त होईल स्वामी समर्थ माऊलींचं नामस्मरण करायचं आहे. जे कोणते आपण कार्य करत आहे, काम करत आहोत, त्या कामामध्ये मनातल्या मनात आपल्याला त्यांची जेवढं जास्त होईल तेवढं नामस्मरण करून, त्यांचा मंत्र जाप करून आपल्याला श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, ओम श्री स्वामी समर्थ असं आपल्याला मनातल्या मनात फक्त म्हणत राहायचं आहे. आणि आपल्या काही ज्या काही अडचणी असेल सर्व काही त्या स्वामी समर्थ माऊली आपले गुरु ते नक्कीच आपल्याला बाहेर काढेल. आणि आपल्या आयुष्यात ज्या काही अडचणी असतील, ज्या आपल्या मागे असलेले टेन्शन असेल, सर्व काही यामधून बाहेर काढण्यासाठी आपल्याला स्वामी समर्थ माऊली नक्की आपल्याला चांगला मार्ग दाखवतील, त्यामधून बाहेर काढतील. जसं महाभारतामध्ये श्रीकृष्णांनी अर्जुनाला योग्य तो मार्ग दाखविला, त्या तेवढ्या मोठ्या महाभारताच्या लढाईमधून समोर कसे जायचे, कौरवांशी कसे लढायचे, ज्याप्रमाणे श्रीकृष्णांनी अर्जुनाला मार्ग दाखविला तसेच ते आपल्याला स्वामी समर्थ माऊली आपल्याला नक्की मार्ग दाखवेल. फक्त आपले सत्कर्म महत्वाचे आहे, आपले कार्य चांगले असणे महत्वाचे आहे. स्वामी समर्थ माऊली सुद्धा आपल्याला सर्व वेळोवेळी अलर्ट करतील, सर्व याच्यातून बाहेर काढण्याचा ते आपल्याला प्रयत्न करतात. फक्त आपल्याला आपला त्यांच्यावर विश्वास ठेवायचा आहे. वेळोवेळी ते आपल्या मदतीला धावून येतात आणि अशा गुरूंची आपल्याला जितकी जास्त होईल तेवढी जास्त सेवा करायची आहे. तर भक्तांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या मनातील इच्छा बोलून श्री स्वामी समर्थ लिहा. नक्की स्वामी समर्थ माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करतील. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.